श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा म्हणजे नक्की काय आणि स्वामी सेवेमध्ये काय केलं पाहिजे हे आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, जेव्हा आपण अध्यात्मामध्ये येतो तेव्हा आपल्याला या जगाशी काहीही संबंध नसतो आणि जो व्यक्ती अध्यात्मात नसतो त्याला सगळ्या गोष्टींचा इतका त्रास होतो. याने असं का केलं, त्याने तसं का केलं, तो माझ्याशी असं का बोलला, तो माझ्याशी तसं का बोलला. त्याचप्रमाणे आपला संसार सोडून सुद्धा या जगामध्ये खूप सुंदर गोष्टी आहेत, फक्त त्या अनुभवता आल्या पाहिजे. आपल्यासाठी आपला संसारच सर्वस्व असतो असं नाही. संसार सोडून तुम्ही इतरत्र बघा, खूप काही आहे आयुष्य जगण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी, पण आपण त्याच त्याच गोष्टीमध्ये इतकं गुरफटून जातो आणि स्वतःला त्रास करून घेतो. जो व्यक्ती अध्यात्मामध्ये येतो त्या व्यक्तीला या सर्व गोष्टींचा त्रास अजिबातच जाणवत नाही. तुम्ही जेवढं जास्त नामस्मरण करत राहाल तेवढं तुम्हाला दुःख, त्रास, वेदना, संकट या सर्व गोष्टींपासून तुम्ही दूर राहाल. जेवढं नामस्मरण तुम्ही जास्त कराल, सेवा जास्त कराल, तेवढं तेवढं तुमचं मन सकारात्मक होत जाईल. तुमच्या मनातील ज्या नकारात्मक गोष्टी आहे, नकारात्मक विचार आहेत ते निघायला सुरुवात होतील. जगामध्ये काय चाललंय किंवा याने असं का केलं, त्याने तसं का केलं, या गोष्टींकडे तुमचं दुर्लक्ष होईल आणि तुम्ही फक्त आणि फक्त सकारात्मक गोष्टींकडेच लक्ष द्याल. तुमचं जे मन आहे ते सकारात्मक होईल, विचार सकारात्मक होतील. अध्यात्म हे आपल्या कलियुगामध्ये आपल्याला तारून घेण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. अजूनही तुम्ही अध्यात्मात आला नसाल तर अध्यात्मामध्ये या, कारण आपल्याला आयुष्य जगण्यासाठी फक्त जे काही दिसतंय त्याच गोष्टींची गरज आहे असं नाही, अध्यात्माची खूप गरज आहे. तुम्ही जिथे असाल तिथे सतत नामस्मरण करा. फक्त जपमाळ घेऊनच नामस्मरण करायचं असं नाही. तुम्ही कुठेही आहात, तुम्ही ऑफिसमध्ये आहात, तुम्ही स्वयंपाक करत आहात, तुम्ही कुठे शेतात काम करत आहात, तुम्ही कुठे ट्रेनने प्रवास करत आहात, जिथे कुठे असेल तिथे नामस्मरण करा. खूप दुःखी वाटतंय, खूप त्रास होतोय, नामस्मरण करायला सुरुवात करा. तुमची जी कुठली इष्टदेवता आहे किंवा फक्त अगदी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढं जरी तुम्ही म्हटलात ना तरी तुम्हाला खूप छान अनुभव येणार आहे. तुम्ही कुठल्या त्रासात आहात ना, तुमचं मन हलकं होऊन जाईल नामस्मरण करून. बघा, देवासमोर आपण एखादी गोष्ट बोलली ना तर देव ती गोष्ट चार चौघामध्ये कधीच करत नाही, ते आपल्या दोघांमधलंच सिक्रेट असतं. पण एखादी गोष्ट जेव्हा आपण एखाद्या फ्रेंडला शेअर केली, ती दुसऱ्या फ्रेंडला सांगणार आणि ती असं सांगते की मग तू कोणाला सांगू नको, असं करत करत एकच गोष्ट खूप जणांच्यामध्ये पसरते. म्हणजे विश्वास, नात्यातला विश्वास झालं, प्रेम झालं, एकमेकांवरती ठेवलेला विश्वास असेल, नातेसंबंध असेल, हे आता कलियुगामध्ये हळूहळू संपत चाललेलं आहे. पण देव हे एक असं ठिकाण आहे, अध्यात्म एक असं ठिकाण आहे जिथे तुम्ही एखादी गोष्ट देवांसोबत शेअर केली तर देव ती कधीच चार चौघामध्ये करत नाही, ती फक्त तुमच्यात आणि देवामध्ये राहते. त्यामुळे अध्यात्माची जोड तुम्ही नक्कीच घ्या. तुम्ही मुखामध्ये नेहमी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं जप करत राहा, नामस्मरण करत राहा. स्वामी समर्थ महाराज कधीच तुमची साथ सोडणार नाही. आणि असं नाही की स्वामी समर्थ महाराज हे सदैव आपल्या भक्तांसोबत असतात.
तुम्ही महाराजांना किती लाडू देताय, किती पेढे देताय, अगरबत्ती, धूप, दीप किती लावताय किंवा तुम्ही किती त्यांची भारी प्रमाणात सेवा करतो. आपण म्हणतो महाराजांना हे आवडतं, महाराजांना ते आवडतो, पण तो आपला सेवा करण्याचा एक भाग आहे, आपलं त्यांच्याबद्दलचं असणारं प्रेम व्यक्त करण्याचा एक भाग आहे. पण तुम्ही काहीच अर्पण केलं नाही आणि फक्त हात जोडले, नामस्मरण केलं तरी सुद्धा महाराज तुमच्यावरती प्रसन्न होतात. कारण महाराजांना फक्त आणि फक्त तुमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी असणारी भक्ती आणि तुमचा हात जोडून त्यांना असणारा नमस्कार एवढंच खूप असतं. महाराज आपला भाव पाहतात, श्रद्धा पाहतात. तुम्ही किती काय अर्पण करताय या गोष्टींकडे महाराज जास्त लक्ष कधीच देत नाही. महाराज पाहतात ते म्हणजे भाव आणि श्रद्धा. बघा, बरेचसे नवीन नवीन स्वामी भक्त स्वामी सेवेमध्ये येतात, पण स्वामी सेवा कशी करावी किंवा स्वामी सेवा म्हणजे नक्की काय करावं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी तुम्ही स्वामी सेवेमध्ये नवीन आला असाल किंवा तुम्ही स्वामी भक्त असाल तर सर्वात आधी आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणं खूप गरजेचं आहे. बघा, मूर्ती तुम्ही स्वामींची आपल्या घरामध्ये असायलाच हवी, तोपर्यंत आपण स्वामींशी कनेक्ट होऊ शकत नाही. कारण स्वामींची मूर्ती असेल तर आपण सेवा करू शकणार, तरच आपण स्वामींशी अटॅच होणार आणि आपण सगळं काही करू शकतो. मग तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला दररोज वेळ असेल तर तुम्ही दररोज स्वामींची मूर्तीला अभिषेक करा. पण अगदीच तुम्हाला दररोज नाही वेळ तर गुरुवार हा दिवस स्वामींचा आहे. तुम्ही गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ताम्हणामध्ये घ्या, आधी पाण्याने, मग पंचामृतने, मग पाण्याने अभिषेक करा. अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. त्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसा, परत ती वस्त्रावरती तुम्हाला स्थापन करायची आहे. तुम्ही हिना अत्तर महाराजांना लावा, ते त्यांना अतिशय प्रिय आहे. अष्टगंध लावा, अक्षता वाहा. फुलांमध्ये जर पाहिलं गेलं तर झेंडूची फुले, गुलछडीची फुले, चाफ्याची फुले, सोनचाफ्याची फुले महाराजांना अतिशय प्रिय आहेत. किंवा तुमच्याकडे जे कुठलं फुल असेल ते तुम्ही महाराजांना अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती ओवाळा, महाराजांची आरती करा. दर गुरुवारी का होईना पण तुम्हाला अशी विधिवत पद्धतीने महाराजांची पूजा करायची आहे. आणि वेळ असेल तर तुम्ही दररोज दररोज अशी पूजा केली तर अतिशय उत्तम. महाराजांना मुजरा करायचा आहे. तुम्ही महाराजांना पेढ्याचा खडीसाखरेचा प्रसाद म्हणा किंवा दूध, खडीसाखर, गूळ खोबरं किंवा फक्त खोबरं, गूळ, त्याचप्रमाणे बेसनाचे जे लाडू आहेत तेही महाराजांना अतिशय प्रिय आहे. या गोष्टींचा तुम्ही नैवेद्य महाराजांना दाखवू शकता किंवा एखादं फळ जरी ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे. आता सेवा काय करायची, तर महाराजांनी अमृतासमान दिलेला जो ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत, या ग्रंथाचे तुम्हाला दररोजचे 3 अध्याय पठण करायचे आहेत. तुम्हाला एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि 11 माळे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा तुम्हाला दररोजच्या दररोज कसलाही खंड न पडू देता करायची आहे. फक्त मासिक पाळीचे 5 दिवस तुम्ही वर्ज्य करा, त्यावेळी तुम्ही फक्त नामस्मरण केलं तरी सुद्धा चालणार आहे. दुसरी गोष्ट, नवीन नवीन सेवेमध्ये आल्यानंतर 11 माळी करणं खूप कठीण जातं. मग तुम्ही अशा वेळी एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, एकदा तारक मंत्र आणि 3दा स्वामीचरित्र सारामृतचे 3 अध्याय आणि हळूहळू मग ती सेवा वाढवत जायची आहे. म्हणजे 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, 11 वेळा तारक मंत्र आणि 3-3 अध्याय दररोज. ही स्वामींची नित्यसेवा आहे आणि यामध्ये कसलाही खंड पडू दिला जात नाही. तर स्वामींसाठी नामस्मरण करणं ही तर सर्वात मोठी सेवा आहे. तुम्हाला काही शक्य नाही ना, नामस्मरणमध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप करा. बघा तुम्हाला तुमचं आयुष्य खूप बदलून संकट दूर होतील, इच्छापूर्ती होईल आणि महाराजांचा कृपाआशीर्वाद सदैव तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर बनून राहील. तर अशा प्रकारे तुम्हाला महाराजांची नित्यसेवा करायची आहे. जमलं तर दररोज अभिषेक करा, नाही जमलं तर दर गुरुवारी तुम्हाला अशी यथाशक्ती तुमची पूजा करायची आहे. दुसरी गोष्ट, मांसाहार करून कधीच महाराजांची सेवा करू नका. महाराजांना मांसाहार केलेला अजिबातच आवडत नाही, म्हणजे कुठल्याच देवांना मांसाहार केलेला आवडत नाही. कारण मुक्या जनावरांचा प्राण घेऊन किंवा ते आपण आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी ते खातो आणि महाराजांची सेवा करत असेल तर त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही. आता काय होतं की मी सांगते, पण जेव्हा ज्यांना एखाद्याला सवय असते ती सवय लगेच सुटणं शक्य नाही. पण अशा वेळी जेव्हा तुम्ही स्वामी सेवेमध्ये येता, तुम्ही डायरेक्ट स्वामींना प्रार्थना करा की स्वामी तुमची इच्छा असेल तर तुम्ही माझं हे नॉनव्हेज बंद करून घ्या आणि मला शुद्ध शाकाहारी बनवा. एवढी प्रार्थना करायची आणि सर्व काही महाराजांच्या चरणी समर्पित करून द्यायचं. महाराजांची इच्छा असेल तर ते तुमचं मांसाहार नक्कीच बंद करून घेतील. पण जेव्हा मांसाहार करणार आहात तेव्हा सेवा चुकूनही करू नका, हा एक नियम लक्षात ठेवा. ज्या घरामध्ये नित्यसेवा महाराजांची न चुकता केली जाते, अतिथींचा पाहुणचार केला जातो, भुकेलेल्यांना अन्न दिलं जातं, तहानलेल्यांची तहान भागवली जाते, मुक्या प्राण्यांवरती जीव लावला जातो, घरातल्या मोठ्यांचा लहानांचा आदर केला जातो आणि सर्व नियमांनी सगळं काही घरामध्ये व्यवस्थित केलं जातं, तिथे महाराजांची कृपा सदैव बनून राहते. महाराज त्या घराची साथ, त्या घरातील व्यक्तींची साथ कधीच सोडत नाही. तुम्ही 2-2 3-3 तास बसून महाराजांची सेवा करताय म्हणजे तुम्ही खूप पुण्यवान किंवा तुम्हीच महाराजांना अतिशय प्रिय असं होत नाही. महाराज तुमचा भाव आणि श्रद्धा पाहत असतात. महाराज आपल्या इथे असायला हवेत, महाराज आपल्या इथे असायला हवेत, महाराज आपल्या इथे असायला हवेत. मग बघा तुमचं आयुष्य किती बदलून जाते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.